माझा नमस्कार. आपण पाहतात Learn with Joy with Sen Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात. आज आपण आजच एक महाराष्ट्र शासनाकडून निर्गमित झालेल्या नवीन GR बद्दल माहिती घेणार आहोत आणि तो म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा अर्थातच TET अनिवार्य केलेली आहे. कोणाला? तर जे अनुकंपा तत्वावर प्राथमिक शिक्षक म्हणून नियुक्त होतात किंवा नियुक्त झालेले आहेत त्यांच्यासाठी TET ची परीक्षा अनिवार्य केलेली आहे, कंपल्सरी केलेली आहे. अशा प्रकारचा हा GR आजच महाराष्ट्र शासनाने निर्गमित केलेला आहे. त्या GR मध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे संपूर्ण माहिती आपण या GR मधील माहिती बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि आवडल्यास निश्चित लाईक करा, तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा. तत्पूर्वी तुम्ही पहिल्यांदाच चॅनलला भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याच्या नोटिफिकेशन्स आपल्याला प्राप्त होतील. तर बघूया नेमकं काय आहे आजचा हा GR. Maharashtra शासनाने आजच 2 सप्टेंबर 2024 रोजी महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण क्रीडा विभागाने एक GR काढला आणि तो म्हणजे प्राथमिक शिक्षक पदावरील अनुकंपा तत्वावरील नियुक्त शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्याबाबत, कंपल्सरी करण्याबाबत अशा प्रकारचा हा GR आहे. परंतु GR मध्ये काय आहे नेमकं? मग आतापर्यंत लागलेल्या शिक्षकांसाठी काय, जे अनुकंपा तत्वावर लागलेले आहेत, नवीन लागलेल्यांना हा GR आहे का? तर ही माहिती बघणार आहोत, शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. तर बघा मित्रांनो, या GR मध्ये काय म्हटलेलं आहे की केंद्र शासनाने 31/3/2010च्या अधिसूचनेद्वारे शिक्षक पदांवर ज्यांची नियुक्ती करण्यात येईल त्यांना सेवा शर्ती ज्या काही आहेत त्या ठरवण्याकरता राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद यांच्याकडे त्या ठिकाणी ते काम दिलेलं होतं आणि त्यांनी राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेने 23 ऑगस्ट 2010च्या अधिसूचनेद्वारे पहिली ते आठवी करिता प्राथमिक शिक्षकांकरिता किमान शैक्षणिक व्यावसायिक अर्हता जी आहे त्यांची D.Ed तिथं आहेच, पण त्याच्यासोबत TET ही परीक्षा अनिवार्य केलेली होती आणि त्या अनुषंगाने मग महाराष्ट्र राज्य शासनाने सुद्धा 13/2/2013च्या शुद्धीपत्रक दिनांक 6/3/2013 द्वारे राज्यामध्ये प्राथमिक शिक्षकांकरिता पहिली ते आठवी साठी की शिक्षकांची किमान व्यावसायिक अर्हता निश्चित केलेली आहे आणि त्याच्यामध्येच एक तर मग अशा शिक्षकांनी CTET जी केंद्र सरकार घेते आणि TET जे राज्य सरकार घेते यांच्यापैकी कोणती तरी एक परीक्षा ही उत्तीर्ण होणं अनिवार्य केलेलं आहे. मग आता पुढचा प्रश्न असा होतो की जे शिक्षक प्राथमिक शिक्षक अनुकंपा तत्वावर नियुक्त झालेले आहेत, जे शिक्षण सेवक, मग त्यांच्यासाठी ही जी काही TET परीक्षा किंवा CTET परीक्षा होती तिच्यामध्ये सूट देण्यात आलेली होती. अनुकंपा तत्वावर जे शिक्षक लागतील, ज्या शिक्षकांना मान्यता देण्यात येईल त्यांना CTET किंवा TET याचं बंधन नसेल, हे उत्तीर्ण होण्याचं बंधन नसेल, असं त्या ठिकाणी आजपर्यंत होतं. मग ही जी काही बाब आहे ती विसंगत आहे असं राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद म्हणतंय. हे योग्य नाही की जी मुलं अनुकंपा तत्वावर शिक्षक म्हणून रुजू होतात त्यांना वेगळा न्याय आणि जी मुलं अनुकंपा तत्वावर शिक्षक म्हणून रुजू होतात त्यांना वेगळा न्याय, तर हे विसंगत आहे असं मी म्हणत नाहीये, राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषद म्हणताय. मग यास्तव अनुकंपा तत्वावरील नियुक्त नव्याने आता जे काही नियुक्त होतील त्यांना ही परीक्षा उत्तीर्ण होणं आवश्यक आहे असं त्या ठिकाणी अशी बाब विचाराधीन होती. परंतु व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्यांनाच नाही तर सगळ्यांनाच हे अनिवार्य आहे. तर अनुकंपा तत्वावरील नियुक्त नव्याने नियुक्त होणाऱ्या शिक्षकांना शिक्षक पात्रता उत्तीर्ण होण्याच्या अनुषंगाने पुढील तरतुदी या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. पहिली बाब ती म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा TET ही आणि व केंद्रीय भरती पूर्व निवड परीक्षा CTET याच्यामधून जी काही सूट देण्यात आली होती, असा 20/1/2016 मध्ये जो काही मजकूर होता तो वगळण्यात आलेला आहे. म्हणजे ही अट वगळण्यात आलेली आहे त्या GR मधली. दुसरा या ठिकाणी मुद्दा असा आहे की शासन निर्णय 13/2/2013 अन्वये राज्यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्यात आलेली असल्याने जो काही 20/1/2016चा GR होता शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा, की अनुकंपा तत्वावर ज्यांना ऑलरेडी नियुक्त्या दिलेल्या आहेत, वैयक्तिक मान्यता देण्यात आलेल्या आहेत आणि ज्यांना शालार्थ ID दिलेला आहे, अशा शिक्षकांपैकी जे शिक्षक राज्य शासन आयोजित शिक्षक पात्रता परीक्षा TET किंवा CTET जी केंद्र शासन घेतं याच्यामध्ये उत्तीर्ण झालेले नाहीत, ज्यांच्या नियुक्त्या झालेल्या आहेत, ज्यांचा पगार सुरू आहे, एकंदरीत आपण हे सगळ्या बाबी सांगण्यापेक्षा ज्यांच्या नियुक्त्या झालेल्या आहेत आणि ज्यांचा पगार सुरू आहे अशा शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा ही अर्हता 3 वर्षाच्या कालावधीमध्ये धारण करणं आवश्यक आहे असं स्पष्ट म्हटलेलं आहे. जे याच्या अगोदर भरती झालेले आहेत, ज्यांना याच्या अगोदर पगार सुरू झालेला आहे, जे TET किंवा CTET उत्तीर्ण नाहीत अशांना 3 वर्षाच्या कालावधीमध्ये ही परीक्षा उत्तीर्ण व्हावी लागेल असं स्पष्ट 2 नंबरच्या सूचनेमध्ये म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर तिसरी बाब की ग्रामविकास विभागाच्या संदर्भी जे काही पत्र आहे त्याच्याद्वारे अनुकंपा तत्वावर प्राथमिक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी शिक्षक पात्रता किंवा शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे जी CTET आणि TET दोघांपैकी ही अनिवार्य करण्यात आलेली आहे. तथापि शासन निर्णयामध्ये जर समजा इन केस अशा प्रकारे कोणी शिक्षणाधिकाऱ्यांनी, विभागीय शिक्षण उपसंचालकांनी त्याला मान्यता दिलेली आहे किंवा त्याचा शालार्थ ID दिलेला आहे, तर अशा उमेदवारांना देखील 3 वर्षाच्या आत शिक्षक पात्रता परीक्षा किंवा केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET किंवा CTET ही अर्हता धारण करण्याच्या अटीवर शालार्थ ID देण्यात यावा. म्हणजे नव्याने जे काही आता त्यांच्याकडे फाईल असतील माननीय शिक्षणाधिकारी किंवा शिक्षण उपसंचालक यांच्याकडे, त्यांनी त्यांना 3 वर्षाच्या आत शिक्षक पात्रता परीक्षा आपण उत्तीर्ण करून द्यावी अशी अट त्यांच्या मान्यता आदेशावर टाकण्यात येईल, अशा प्रकारचा या तिसऱ्या सूचनेमध्ये सूचित केलेलं आपण त्या ठिकाणी पाहतो आहोत. 3 वर्षाच्या कालावधीनंतर जे शिक्षक पदावर नियुक्त उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा TET किंवा CTET धारण करू शकणार नाहीत, पास होऊ शकणार नाहीत, अशा उमेदवारांची शिक्षक पदावरील सेवा समाप्त करण्यात यावी असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. मात्र त्यांना थोडंसं अभय या ठिकाणी असं दिलेलं आहे की जर यांची नियुक्ती झालेली होती पण 3 वर्षामध्ये ते त्यांची TET किंवा CTET pass होऊ शकले नाहीत तर यांची सेवा या ठिकाणी समाप्त होईल शिक्षक म्हणून, परंतु अनुकंपा धोरणानुसार इतर पदावर त्यांना नियुक्ती करण्यात यावी असं त्या ठिकाणी ती प्राधिकारी जे काही नियुक्ती प्राधिकारी यांनी ती कारवाई करावी. म्हणजे या शिक्षक पदावरून दुसऱ्या इतर डिपार्टमेंटमध्ये त्यांना वर्ग करण्यात यावं असा याचा सरळ सरळ अर्थ या ठिकाणी होतो आहे. मात्र त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांची जी काही सिनियरिटी लिस्ट राहील, सेवा ज्येष्ठता यादी राहील, तिथं त्यांचा क्रमांक शेवटचा राहील असं त्या ठिकाणी इथं म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारचा हा महत्त्वपूर्ण असा GR अनुकंपा तत्वावर लागलेल्या शिक्षकांनी आणि नव्याने लागू इच्छिणाऱ्या शिक्षकांनी लक्षात घ्यावा आणि TET आणि CTET परीक्षेच्या साठी प्रयत्न करावा असं त्या ठिकाणी आपला हा GR सांगतो आहे. या ठिकाणी आपण थांबूया. इथं ही माहिती आपण मिळवली. पुन्हा अशाच प्रकारच्या नवीन माहितीच्या व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत. तोपर्यंत थांबतो. Thank you.